हरणारे नेहमीच हरत नाहीत, जिंकणारे नेहमी जिंकत नाहीत. हरणारे कधीकधी असे उडतात की जमिनीवर पुन्हा फिरून ते उतरत नाहीत आणि जिंकणारे कधीकधी असे आपटतात की उडायचे स्वप्न ते पुन्हा फिरून कधीच पाहत नाहीत. वेळ बदलते, माणसे बदलतात, पण आयुष्य कोणासाठी थांबत नाही. कारण बदल हेच तर आयुष्य आहे. हेच बऱ्याच जणांना शेवटपर्यंत कळत नाही. नदीचे पाणी गोड असते कारण ती सदैव देत असते. समुद्राचं पाणी हे खारट असतं कारण तो सदैव घेत असतो. गटाराचे पाणी दुर्गंधित असते कारण ते थांबलेलं असतं. हेच तर जीवन आहे. कसं ते पहा. देत राहाल तर गोड लागेल, मग ते दानधर्म असो किंवा शिक्षा असो किंवा ज्ञान. घेत राहाल तर खारट लागेल आणि जिथल्या जागेवर आहात तिथे थांबलात तर मात्र दुर्गंधित व्हाल. कारण जीवनात पुढे जाणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. वेळेनुसार बदलणे आणि आपल्यामध्ये बदल घडवणे म्हणजेच खरं सुखी आयुष्य. हा छोटासा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या विचारांसाठी आणि सकारात्मक सुविचारांसाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.